Digambara Digambara, Shripad Vallabh Digambara. मित्रांनो, आज जी कथा तुम्ही ऐकणार आहात ना, ती तुम्ही पूर्ण शेवटपर्यंत ऐकली तर तुमच्या हृदयावरचं ओझं हलकं होईल, तुमच्या मनातील काळोख नष्ट होईल आणि बाप्पा स्वतः तुमच्या दुःखाचा अंत करतील. कधीकधी आपल्या आयुष्यात इतक्या संकटांच्या लाटा येतात की मन म्हणतं आता मार्ग नाही. पण लक्षात ठेवा, जेथे श्रद्धा संपते तेथेच बाप्पाचा खरा चमत्कार सुरू होतो. आजची ही कथा आहे त्या विघ्नहर्त्याच्या आगमनाची, ज्यांच्या स्मरणाने संकटे नाहीसे होतात, ज्यांच्या दर्शनाने मनाला नवीन ताकद मिळते आणि ज्यांच्या कृपेने भक्तांचं नशीब बदलून जातं. तर चला, शांतपणे बसा, मन एकाग्र करा आणि ऐका ही गणपती बाप्पाच्या आगमनाची अद्भुत कथा. श्रवण मात्रानेच पुण्य देणारी आणि आयुष्यभर लक्षात राहणारी, तुम्हाला आशीर्वाद प्रदान करणारी ही कथा. गणपती बाप्पाचा आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी आत्ताच व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये श्री गणेशाय नमः टाईप करा. कथा. एक लहानसं गाव होतं. गावात रामकृष्ण नावाचा एक गरीब पण प्रामाणिक माणूस राहत होता. त्याच्या आयुष्यात दुःखाची मालिका संपायचं नावच घेत नव्हती. कधी शेतातलं पीक नाश पावतं, कधी कर्जदार दार ठोठावतात, कधी मुलांचं पोट भरायला अन्न मिळत नाही. पण एक एक गोष्ट होती, रामकृष्णाच्या घरात दरवर्षी गणपती बाप्पाचं आगमन मात्र कधी थांबलं नाही. गावातले लोक विचारायचे, अरे रामकृष्ण, तू स्वतः उपाशी आहेस तरी दरवर्षी गणपती बसवतोस कसा? तो हसून म्हणायचा, बाप्पाचं आगमन थांबलं तर माझं आयुष्य थांबेल. दुःख आली तरी चालेल, पण बाप्पा नकोत असं कधीच होऊ शकत नाही. त्यावर्षी मात्र परिस्थिती खूप बिकट झाली होती. कर्जदारांनी धमक्या दिल्या होत्या, यावर्षी जर तू गणपती बसवलास तर तुझं घरच जप्त करू. पत्नी डोळ्यात अश्रू घेऊन म्हणाली, रामकृष्ण, यावर्षी गणपती नको. आपल्या मुलांना भूक लागली आहे, गणपतीसाठी पैसे नाहीत, पूजा नाही, प्रसाद नाही. रामकृष्णाचं मन हललं.
पण त्या क्षणी त्याला वाटलं जणू आतून कोणतरी सांगतंय, विश्वास ठेव रे, मी येतोय. आणि खरंच गणेश चतुर्थीच्या आदल्या रात्री रामकृष्ण झोपेत होता. स्वप्नात त्याला बाप्पा प्रगट झाले. हसत मुखाने ते म्हणाले, रामकृष्ण, उद्या माझं स्वागत कर. काहीही काळजी करू नकोस. मी तुझं घरही भरून टाकेन आणि मनही. सकाळी डोळे उघडले तर काय आश्चर्य! दाराशी एक लहानशी मातीची मूर्ती ठेवलेली होती आणि त्यासोबतच थोडंसं धान्य, फळ आणि फुलंही होती. रामकृष्णाच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. बाप्पा स्वतः आले होते. गावकऱ्यांनी ही गोष्ट ऐकली आणि सारे त्याच्या घरी जमले. ज्यांनी आधी त्याला हसवलं होतं, जे त्याच्यावर हसले होते, तेच लोक आता म्हणू लागले, अरे रामकृष्णा, तू खरा भाग्यवान. बाप्पा तुझ्या घरी स्वतः आले. त्या 10 दिवसात जे घडलं ते चमत्कारापेक्षा कमी नव्हतं. गावकऱ्यांनी स्वतःहून धान्य, फळं, पैसे आणून दिले. कर्जदारही येऊन म्हणाले, आम्ही तुला आता काहीही त्रास देणार नाही. हा उत्सव तुझ्यासोबत आम्हीही साजरा करू. रामकृष्णाचं घर आनंदाने उजळून गेलं. त्याला उमगलं, गणपती बाप्पाचं खरं आगमन म्हणजे आपल्या श्रद्धेतला दीप जळणं. गणपती विसर्जनाच्या दिवशी रामकृष्ण रडत म्हणाला, बाप्पा, या वर्षी मी खरंच निराश होतो, पण तू आलास आणि माझं सगळं आयुष्य बदललं. आता मला खात्री आहे, तू माझा कायमचा आहेस. आणि विसर्जनाच्या वेळी संपूर्ण गावाने एकत्र प्रार्थना केली, विघ्नहर्ता गणपती बाप्पा, येतं तुझं आमच्या घरा, सुख शांती समृद्धी नांदो सदा. त्या दिवसानंतर रामकृष्णाच्या घरातून कधी अन्न कमी झालं नाही, कधी आनंद कमी झाला नाही. कारण जेथे गणपती बाप्पाचं स्मरण असतं तेथे अडचणीचं सावट कायमचं नाहीसं होतं. मित्रांनो, ही कथा ऐकून तुमच्या मनात जर थोडंसंही समाधान, थोडासाही आनंद झाला असेल तर लक्षात ठेवा, बाप्पा तुमच्याही घरी येत आहे. म्हणून ही कथा फक्त स्वतःपुरती न ठेवता लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण पुढच्या कथा अजून जास्त प्रेरणादायी आणि भक्तिभावाने भरलेल्या असतील. म्हणून शेअर करायला, सबस्क्राईब करायला विसरू नका. ही कथा शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल धन्यवाद. शेवटी तुमच्या सर्वांच्या चांगल्या इच्छा, चांगल्या मनोकामना पूर्ण हो, हेच श्री गणेशांचरणी प्रार्थना.